नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेत्री कमला गोखले यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. जन्म एकोणीसशे एक आणि मृत्यू अठरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पहिली चित्रपट अभिनेत्री म्हणून नावारूपाला आलेल्या कमला रघुनाथ गोखले म्हणजे पूर्वाश्रमीच्या कमला कामत यांचा जन्म मुंबईतील गिरगावात झाला. त्यांचं मूळ घराणं गोव्यातील असरोडा इथलं होतं. त्यांचे वडील कीर्तनकार होते, तर आई उत्तम सतारवादक होत्या. त्यामुळे कमला यांचं संगीत शिक्षण घरातच झालं. परंतु घरच्या गरिबीमुळे त्या शालेय शिक्षण घेऊ शकल्या नाहीत. वयाच्या पाचव्या वर्षी कमला मेळ्यामध्ये काम करू लागल्या. त्यामुळे त्यांच्यावर अभिनयाचे व संगीताचे संस्कार नकळत झाले. याच काळात त्यांना हॅमलेट नाटकात काम करण्याची संधी मिळाली. पुढे एकोणीसशे चौदा साली दादासाहेब फाळके यांनी भस्मासूर मोहिनी या चित्रपटासाठी कमला गोखले व त्यांच्या आई दुर्गा कामत या दोघींनाही चित्रपटात घेण्याचं ठरवलं. यात कमलाबाई मोहिनीच्या भूमिकेत होत्या, तर दुर्गा कामत यांनी पार्वतीची भूमिका साकारली होती. रघुनाथ गोखले नाटक कंपनीमध्ये स्त्री पार्ट करायचे. तिथे कमलाबाई व त्यांच्या आई काम करायच्या. कमलाबाईंची रघुनाथ गोखले यांच्याबरोबर ओळख झाली व रघुनाथ गोखले यांच्यासोबत त्या विवाहबद्ध झाल्या. त्यानंतर हे जोडपं किर्लोस्कर कंपनीचं लीड जोडपं म्हणून काम करू लागलं आणि ओळखलं जाऊ लागलं. वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी रघुनाथ गोखले यांचं निधन झाल्यानंतर संपूर्ण संसाराची आणि तीन मुलांची जबाबदारी कमला यांच्यावर आली. कमलाबाईंनी खचून न जाता नाटकात काम करण्याचा निर्णय घेतला. त्या काळी तवनप्पा चिवटे यांच्या मनोहर स्त्री संगीत मंडळीमध्ये त्या दाखल झाल्या. या कंपनीमध्ये सर्व स्त्रिया काम करत होत्या. त्यामुळे कमला गोखले यांनी मानापमान, मृच्छकटिक, संशय कल्लोळ या नाटकांमधून पुरुष भूमिकाही पार पाडल्या. तसंच त्यांनी नाट्यकला प्रसारक यांच्यासारख्या संस्थांमध्ये काम केलं. अशिक्षित असणाऱ्या कमलाबाईंचा इतर भाषांशी संबंध नसूनही त्यांनी कानडीमध्ये लंकादहन या नाटकाचे प्रयोग केले. त्यासाठी त्यांनी एका आठवड्यात कानडी भाषेचा परिचय करून घेतला होता. वैधव्य आल्यानंतर कमला गोखले यांनी मोठ्या धैर्यानं आपल्या तिन्ही मुलांचा सांभाळ केला. ज्या काळात स्त्रीने नाटक चित्रपटात काम करणं आक्षेपार्ह मानलं जात होतं, त्या काळात त्यांनी धाडसानं नाटकात व चित्रपटात काम केलं व समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला. या कारणामुळे त्यांना समाजात अवहेलनेचा विशेष सामना करावा लागला होता. त्यांच्या मुलांना नाटक सिनेमावाल्याच्या बाईची पोरं असं म्हणून हिणवलं जात होतं. तरीही खचून न जाता त्यांनी आपल्या मुलांना अभिनयाचं शिक्षण दिलं हे विशेष. एकोणीसशे तीसमध्ये त्यांनी वीर सावरकर या बॅनरखाली उशाप या नावाचं नाटक केलं. त्यामध्ये हरिजनांच्या प्रश्नांना वाचा फोडली होती.
विश्राम बेडेकर यांच्या अडोतीस सालच्या लक्ष्मीचे खेळ या चित्रपटात काम करण्याची संधी कमलाबाईंना मिळाली. त्यानंतर त्यांचा मुलगा चंद्रकांत गोखले यांनी चित्रपट क्षेत्रात नाव कमावलं. तर त्यांचा नातू विक्रम गोखले यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी गाजवली. मराठी रंगभूमीवर सातत्याने चाळीस वर्ष काम करणाऱ्या कमला गोखले यांच्यावर रीना मोहन या बंगाली दिग्दर्शकाने हिंदी भाषेत कमलाबाई हा लघुपट तयार केला. त्याला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पारितोषिकं मिळाली. हाच त्यांच्या कार्याचा उचित गौरव असं म्हटलं पाहिजे. कमला गोखले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.